सायबर भामट्यांकडून डॉक्टरांची फसवणूक करण्यात आलेली आहे. क्रेडिट कार्डच्या माहितीद्वारे एक लाखांची फसवणूक झाली आहे. विक्रोळी पोलिसांमध्ये अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल झालाय. दिल्लीतून व्यवहार झाल्याची ही माहिती समोर आलेली आहे आणि त्या अनुषंगानं आता सायबर पोलिसांनी देखील तपास सुरू केलाय. विक्रोळीतील एका डॉक्टरच्या क्रेडिट कार्डची गोपनीय माहिती चोरून सायबर भामट्यांनी दिल्लीतून एक लाखांचा डल्ला मारल्याचा प्रकार समोर आलाय. विक्रोळी पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा नोंदवलेला आहे. विक्रोळीतील अठ्ठावीस वर्षीय तक्रारदार डॉक्टर बारा मार्चच्या रात्री हॉस्पिटलमध्ये असताना त्यांच्या I C I C I बँकेच्या क्रेडिट कार्डवरून पन्नास हजार रुपयांचा व्यवहार झाल्याचा मेसेज आला. तक्रारदारांना बँकेला नाही म्हणून उत्तर पाठवेपर्यंत आणखीन पन्नास हजार रुपये गेले होते. चौकशीमध्ये त्यांच्या नावानं दिल्ली इथं क्रेडिट कार्डचं लॉग इन करून पैसे काढण्यात आल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
Zee twenty-four Taas.